नमस्कार मैत्रिणींनो, बघा इथे मी ही नवीन कढई घेतलेली आहे आणि म्हटलं चला नवीन कढई घेतली तर पहिला पदार्थ काहीतरी गोडाचा बनवू. तर त्यासाठी मी इथे गोडाचा शिरा बनवते आहे आणि तोही गुळाचा. आणि तो कसा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 4 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तर बघा या चमच्याने मी इथे 4 चमचे तूप घालून घेते. बघा एकदम प्रसादासारखा हा शिरा होतो. त्यानंतर यामध्ये एक छोटी वाटी बारीक रवा घेतलेला आहे तो घालून घेते आणि हे व्यवस्थित आपल्याला एकसारखं हलवत थोडंसं लालसर कलर येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एकसारखं हलवायचं आहे आणि गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. बघा इथे व्यवस्थित आता आपला रवा परतून झालेला आहे, भाजून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी एक केळ घातलेला आहे, तर ती केळी मी अशी छोटी छोटी स्लाइस करून घालून घेते. केळी घातल्याने म्हणजे जो शिरा आहे एकदम प्रसादासारखा होतो, प्रसादासारखी याची टेस्ट लागते. त्यामुळे मी केळी किंवा अननस वगैरे असेल तर मी असं घालत असते. तर बघा केळी आता आपल्याला व्यवस्थित अशी स्मॅश करून आणि थोडंसं पुन्हा एकदा एखाद 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. बघा इथे व्यवस्थित आता आपलं हे झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी 5 ते 6 बदाम घेतलेले आहेत बारीक कट करून आणि हे बदामही आपल्याला व्यवस्थित असे एखाद मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे त्यातील कच्चेपणा नाहीसे होईल आणि चवीलाही छान लागेल. बघा इथे 1-2 मिनिट मी असं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि केळी ही आपली व्यवस्थित इथे स्मॅश झालेली आहे. त्यानंतर बघा ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही पूर्ण दूधही घालू शकता किंवा पूर्ण पाण्यामध्ये केलाही तरी चालेल, पण मी इथे अर्ध दूध अर्ध पाणी घातलेलं आहे. त्यानंतर एकसारखं हलवत आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कुठेही गुठळी होऊ द्यायची नाही आहे. बघा इथे सर्व मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर 8-10 इथे मी मनुके घातलेले आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची आच एकदम कमीच ठेवायची आहे. बघा इथं आता सर्व आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने इथे गूळ घ्यायचा आहे. तर बघा इथे मी बिना केमिकल गुळाची पावडर घेतलेली आहे, तुम्ही साधा गूळही घेऊ शकता आणि तुम्हाला गोड हवे असेल तर तुम्ही अजून मी इथे पाऊण वाटी गुळाची पावडर घेतली, तुम्ही पूर्ण 1 वाटी गूळ घालू शकता. आणि आपल्याला हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे जवळजवळ माझं सर्व आता मिक्स करून झालेलं आहे.
पूर्ण गूळ वितळेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे सर्व आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस कमी करून यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 1-2 मिनिट आपल्याला हे वाफलून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी वाफ देऊन घ्यायची. बघा 2 मिनिटांनंतर पुन्हा एकदा आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि व्यवस्थित असा मिक्स करून बघा इथे आपला हा शिरा तयार झालेला आहे, गुळाचा शिरा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.